आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथील विद्यार्थी कुमार सोहम संतोष गाडेकर, इयत्ता 10वी ब याने पुणे येथील झालेल्या राज्यस्तरीय स्केटिंग स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून गोल्ड मेडल व प्रमाणपत्र प्राप्त केले. कुमार सोहम या ज्येष्ठ क्रीडा शिक्षक अनिल पगार, शरद आहे, सुनीता उशीर तसेच प्रशिक्षक निनाद भडांगे व पालक संतोष गाडेकर यांचे बहुमोल असे मार्गदर्शन लाभले. कुमार सोहम गाडेकर याने मिळवलेल्या उज्ज्वल यशाबद्दल मराठा विद्या प्रसार सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, मराठा विद्या प्रसार अध्यक्ष सुनील ढिकले, संचालक रमेश आबा पिंगळे, माजी सेवक संचालक डॉक्टर अशोकराव पिंगळे, शिक्षण अधिकारी डॉक्टर भास्करराव डोखे, अभिनव शालेय समिती अध्यक्ष निवृत्ती महाले, उच्च माध्यमिक समिती अध्यक्ष पंडितराव पिंगळे, कला व वाणिज्य महाविद्यालय समिती अध्यक्ष सुरेश पिंगळे, होरायझन शालेय समिती अध्यक्ष शंकरराव पिंगळे, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष वाळू काकड, शालेय समिती सदस्य, मराठा विद्याप्रसार सभासद, ग्रामस्थ, प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य विमल रायते, पर्यवेक्षक सुनील पाटील, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी अभिनंदन केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.